स्वर्गीय किशनराव भांगे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं या ठिकाणी आयोजित हा सत्संग कीर्तनाचा कार्यक्रम, हरिभक्त पारायण पुरुषोत्तम महाराज बुलढाणेकर यांचं कीर्तन थोड्याच वेळात या ठिकाणी होणार आहे. व्यासपीठावर उपस्थित धोंडीबा महाराज मोकासदरेकर, ND Pawar, कृषी उत्पन्न बाजार समिती नायगावचे माजी उपसभापती श्री प्रताप पाटील जिगळेकर, शिवाजीराव पाटील जाधव कृष्णूरकर, आनंदराव शिवारेड्डी, नंदू पाटील रातोळीकर, ज्येष्ठ पत्रकार बाळासाहेब पांडे, उत्तमराव गवाले, पुंडलिकराव नवारे, गंगाधर पटणे, कोलंबीचे माजी सरपंच मधुकरराव पाटील शिंदे, शिवाजी पाटील शिवूरकर, मलकू आप्पा, राजू पवळे, नागेश कल्याण, विकास भुरे, विलास पाटील, निळकंठ पाटील मांजरमकर, शिवाजी पाटील केदार वडगावकर, ताकबिडे सर, वसंतराव जाधव, देवीदास शिंदे, श्याम चोंडे, बाबू सावकर मुगावकर, जावेद शेख मांजरमकर, पत्रकार यादवराव रोकडे, ज्यांनी अतिशय सुंदर असं सूत्रसंचालन केलं ते श्रीपद पाटील शिंदे, उपस्थित सर्व पत्रकार, मोठ्या संख्येने उपस्थित असलेले भांगे परिवारावर प्रेम करणारे सर्व गावातील मंडळी, आसपासच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व प्रमुख, ज्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला तो संजय भांगे, केशव भांगे, त्यांचे सर्व कुटुंबीय आणि उपस्थित बंधूंनो, मला अतिशय आनंद आहे की स्वर्गीय किशनराव भांगे यांच्या पाचव्या पुण्यस्मरणाच्या कार्यक्रमाला मलाही उपस्थित राहता आलं. केशवनं अतिशय विस्तारानं त्याच्या कुटुंबाचे आणि माझे जे गेल्या 30-40 वर्षाचे प्रेमाचे संबंध आहेत त्याचा उल्लेख आपल्या प्रस्तावनेमध्ये केला. मी संजय भांगे, केशव, त्याच्या सर्व भावाचं मी मनापासून अभिनंदन करतो की आपल्या वडिलाचं पुण्यस्मरणाचा कार्यक्रम एवढ्या भव्य प्रमाणामध्ये आपण ठेवलात, त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन. किशनराव भांगेचे माझे खूप जवळचे संबंध होते. मला आठवतं, मला वाटतंय गडग्याचा पोलीस पाटील हे जेव्हा पद निघालं त्यावेळेस मी मुद्दाम किशनरावला बोलवलं आणि त्यांना त्यावेळेस आपण पोलीस पाटलाचं पद देण्याचा प्रयत्न केला. पुण्यस्मरणाच्या दिवशी असा सत्संग ठेवणं ह्याला खूप मोठं महत्त्व आहे. मी तुम्हाला नुसतं आपल्या आईवडिलाची आठवण करायचं नाही, तर त्यांच्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं सत्संग झाला पाहिजे, भजन कीर्तन झालं पाहिजे आणि ते तुम्ही करताय त्याबद्दल तुमचं पुन्हा एकदा अभिनंदन. पांडे, मला आठवतं आज एक फार मोठा गमतीचा किस्सा आहे. मराठवाडा विद्यापीठाचे कुलगुरू गोरा म्हैसेकर हे आमचे गुरु होते समजा. आमचे नेते शंकरराव चव्हाण यांचे ते जवळचे स्नेही होते. मी केव्हाही त्यांचं मार्गदर्शन घेण्यासाठी त्यांच्या घरी जात होतो. एकदाचा प्रसंग आहे पांडे, दिवाळीच्या सुट्ट्या होत्या, मी गेलो होतो. चर्चा अशीच, मी म्हणालो, साहेब तुमचं खूप चांगलं आहे, एक मुलगा कलेक्टर होता तुम्हाला माहीत आहे, दुसरा मुलगा डॉक्टर होता, नंतर तो व्हाईस चान्सलर झाला. ते म्हणाले, भास्कर हे काही खरं नाही, तुम्ही म्हणताय की खूप चांगलं आहे, एक मुलगा कलेक्टर, एक मुलगा डॉक्टर, पण आपण गेल्यानंतर ही मंडळी आपली किती आठवण ठेवते याचं उत्तम उदाहरण माझंच आहे म्हणले. त्यांनी स्वतःच सांगितलं. आम्ही म्हणले चार भाऊ आम्ही, माझ्यापेक्षा मोठे भाऊ होते म्हणले. आणि 4-5 वर्षापूर्वी मोठे भाऊ वारले. भाभीचा मला फोन आला, मोठ्या भावाच्या पत्नीचा, यावर्षी आता तुम्ही नंबर 2चे भाऊ आहात, तुम्हाला पितर केले पाहिजे. पितर वाचतो ना तुम्हाला, आपल्या पूर्वजांना आपण जे आहे ते असं स्मरण करतो. तेव्हा मला जेव्हा फोन केला, मी माझ्या वडिलाचा फोटो घरामध्ये शोधायचा प्रयत्न केला. फोटो होता म्हणाले, पण केव्हा तर दिवाळीच्या साफसफाईमध्ये कुठेतरी ठेवला असेल. नंतर आम्ही त्या फोटोकडे लक्ष दिलं नाही. मी माझ्या वडिलाचा फोटो सांभाळला नाही, तेव्हा माझे मुलं पुढे काय करतील हे मी काही सांगू शकत नाही म्हणजे. म्हणून संजय, केशव, तुमचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे की तुम्ही वडिलाचं पुण्यस्मरण एवढ्या मोठ्या सत्संगानं करताय, त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. ह्यातून दुसऱ्यांनी बोध घेतला पाहिजे आणि आपल्या वडिलांचं पुण्यस्मरण सत्संगानं केलं पाहिजे. सत्संग कशासाठी हा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये आनंद पाहिजे, पाहिजे ना. आनंदाची व्याख्या काय पांडे? घरी एखादा चांगलं घर पाहिजे, घरापुढे एखादी गाडी पाहिजे, गडग्याला घर झाल्यानंतर नांदेडला घर झालं पाहिजे. माणसं गडग्याच्या घरावर समाधान होत नाही पांडे. आणि ज्यांचं नांदेडमध्ये आहे त्याला मुंबईमध्ये घर पाहिजे. मुंबईमध्ये महाराज माझे मित्र आहेत घर असणारे, त्यांचं समाधान नाही, त्यांना लंडनमध्ये घर पाहिजे. तुम्हाला पांडे, मला फार आठवतं 40-50 वर्षापूर्वी देगलूरकर महाराज मी कीर्तन ऐकलं, फार सुंदर कीर्तन होतं. मी काहीतरी 8वी 10वीला असेल त्यावेळेस. ते म्हणाले पायी चालणाऱ्याला सायकल असली पाहिजे असं वाटतं मला. म्हणजे त्यावेळेस सायकल फार होते, आता तर फार समोर गाड्या 100 गाड्या उभ्या राहतात, 4 चाक्या, पण त्यावेळेस तशी परिस्थिती नव्हती. आणि जो सायकलवर फिरतो त्याला मोटरसायकल राहावी वाटते. मोटरसायकल झाल्यावर तरी समाधान आहे का? नाही. मोटरसायकल झाली की 4 चाकी राहावी वाटते, आणि 4 चाकी असणाऱ्याला मारुती आली की इनोव्हा. आता मी इनोव्हा फिरतो का, समाधान आहे का? मला मर्सिडी पाहिजे तुम्हाला. हे मन आहे, मन इतकं चंचल आहे, एक मिळालं की त्याच्या पुढचं मिळावं वाटतं तुम्हाला माहित. आणि मग माणूस सुखासाठी आपण धर्माचं आचरण न करता काही गोष्टी करतो. मग त्यातून आपण बंगला बांधतो, गाडी घेतो, घोडं घेतो. पण धर्माचं आचरण जर तुम्ही करत नसाल त्यात तुम्हाला आनंद आणि समाधान मिळू शकत नाही. सर्वात महत्त्वाचं. बऱ्याच लोकांना महाराज असं वाटतं, माझ्याकडे पाहिले की काय भास्कर दादाचा आहे, माझे आमदार, माझी खासदार, नांदेडला घर वाटतं ना. मला पाहिले की माझ्यासारखं व्हावं वाटतं तुम्हाला. वाटतं काय त्यात गैर काही नाही तुम्हाला माहित नाही. माणसाचं मन आहे. पण मी समाधानी आहे का? मी अशोकरावकडे पाहतो तुम्हाला माहित नाही, आणि पांडे मला माझ्या मेवण्यासारखं वाटतं तुम्हाला माहित. बरं, माझा मेवणा तरी समाधानी आहे का? नाही. त्याला सध्या देवेंद्र फडणवीस व्हावं वाटतं तुम्हाला. हे मन आहे, चंचल आहे. आणि ह्या मनावर जर तुम्हाला ताबा ठेवायचा असेल, लगाम घालायचा असेल तर सत्संग, ईश्वराचं स्मरण यापेक्षा दुसरा काही त्या मनाला उपाय नाही तुम्हाला. सिनेमा पाहिलं की सलमान खान व्हावं वाटतं, माधुरी दीक्षित बरोबर डॅन्स करावं वाटतं वाटतं. आता बुलढाण्याच्या महाराजाचं कीर्तन झालं की मग भजन करावं वाटतं, ईश्वरामध्ये नाम स्मरण करावं वाटतं. म्हणून माझी आपल्याला विनंती आहे, जीवनामध्ये सत्संग हा अतिशय महत्त्वाचा आहे, धर्माचं आचरण महत्त्वाचं आहे. मन फार लबाडा आहे, चंचल आहे. एक दिवसाच्या भजनानं काही होत नाही, एक दिवसाच्या नामजपनानं काही होत नाही, त्याला सातत्य असलं पाहिजे. म्हणून महाराज लोक म्हणतात, तुम्हाला माहीत नाही, दररोज सकाळी उठा, स्नान करा, दररोज ईश्वराच्या नामाचं स्मरण करा, तरच माणूस धार्मिक होऊ शकतो.
धार्मिक माणूस कुणाला म्हणायचं पांडे? आता मी गंध लावून निघतो, तुम्हाला माहित नाही, सकाळी पूजा लावून करतो, म्हणजे मी धार्मिक झालो का? नाही. धार्मिक माणूस हा करुणावान असला पाहिजे, प्रेमळ असला पाहिजे, सात्विक असला पाहिजे, विवेक असला पाहिजे, सर्वावर प्रेम करणारा असला पाहिजे. प्रत्येक काम करत असताना मला ईश्वर पाहतो ही भावना मनामध्ये असली पाहिजे आणि तो सर्वावर प्रेम केला पाहिजे, तोच धार्मिक. मी नेहमी म्हणतो पांडे, राजकारणी माणूस हा धार्मिक असला पाहिजे. तुमच्या मताच्या ताकदीतून जेव्हा आम्ही आमदार होतो, खासदार होतो, मंत्री होतो, आमच्याकडेही पांडे राक्षसी ताकद आहे ते तुम्हाला माहित नाही. आम्ही म्हणल्यानंतर PSI काही करतो, SP ऐकतो, कलेक्टर ऐकतो, आणि त्यातून जर आपण कुणावर अन्याय करत असाल तर मग तो म्हणून जर धार्मिक असेल तर तो प्रत्येक कामामध्ये कुणावरही अन्याय होणार नाही ह्या संबंधी तो नेहमी काळजी घेतो. महाराज, मी 1970मध्ये शंकरराव चव्हाणाचं जावई झालो. 70 म्हणजे ते 30 वर्ष आणि हे 25 वर्ष, 55 वर्षापूर्वी. त्यावेळेसही शंकरराव चव्हाण साहेब मंत्री होते, 2 वेळा मुख्यमंत्री झाले, माझे मेहुणे 2 वेळा मुख्यमंत्री झाले. पण मी कधीही आले का महाराज? महाराज आलेले आहे, आपण सर्वजण त्यांचं स्वागत करूया.
जोरदार टाळ्या वाजवून महाराजांचं या ठिकाणी स्वागत करावं. धन्यवाद दादा, अत्यंत सुंदर अशा प्रकारचं.